सुमंत धस यांच्या आजोबांचं निधन झालेलं आहे. मी त्यांना विनम्र असं श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर त्यांनी गेल्या अनेक दिवसामध्ये इथल्या सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना, ओबीसी बांधवांना, भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या बांधवांना एकत्रित घेऊन या मोर्चाचं नियोजन केलं. खऱ्या अर्थानं आता मी विचारपीठावरच्या कुणाची नावं घेणार नाही. आपल्या या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत 5 ते 6 बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यांची मी नावं घेणं उचित समजतो. त्यामध्ये आत्ता कालच मला वाटतंय अशोक भंडारे नावाच्या नाभिक समाजातल्या कार्यकर्त्यानं आत्महत्या केलेली आहे. आज भरत कराड नावाच्या वांगदरी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, त्याचबरोबर आमचे माणिक डोईफोडे आहेत, गोरख देवडकर आहेत कुंभार समाजातले, त्याचबरोबर नागनाथ कानडे आहेत माळी समाजातले, धनंजय गोरे, निवृत्ती यादव, अशा 1 2 3 4 5 6 7 माणसांनी 7 बळी गेलेले आहेत आजपर्यंत ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात. या महाराष्ट्रामध्ये या शासनानं, या हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीनं आमच्या ओबीसी बांधवांचे 7 बळी घेतलेले आहेत. आणि या बळींना जबाबदार कोण असेल तर महाराष्ट्राचं शासन आहे. कारण आम्ही महाराष्ट्रामधल्या शासनाला नेहमी सांगत आलोय की तुम्ही बेकायदा GR काढलेला आहे, तुम्ही बेकायदा वागलेला आहात आणि तुमच्या या GRमुळे ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, हा आमचा दावा आहे आणि हे बेकायदा आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ती जमात असलेला आमचा मराठा बांधव जर या ओबीसी आरक्षणामध्ये सामील झाला तर त्यांच्या स्पर्धेमध्ये माझ्या गावगाड्यातला ओबीसी बांधव टिकेल का? या प्रश्नाचं उत्तर आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार, थांबा थांबा थांबा, माईक द्या, माईक माईक दुसरा कुठे आहे? बीड जिल्ह्याचा खासदार, कशाला नाव घ्यायला, एवढा काय महान नाही तो. कारण ज्या माणसाला इथल्या गावगाड्यातल्या 60% ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकाराचं काहीही देणं घेणं नाही, जो माणूस मनोज जरांगे नावाच्या माणसाला, स्वजातीच्या माणसाला जाऊन बेकायदा मागणीला पाठिंबा देतो, तो आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार असू शकतो का?
अवकाळी पावसातलं बेडूक. पाऊस गेला की बेडूक कुठे जातं? त्यामुळे आता काय, आपण संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहे. पण गेल्या 2-4 दिवसामध्ये आता बघा, कळमनुरीमध्ये लाखोंचा मोर्चा घेणारा ॲडव्होकेट रवी शिंदे साहेब इथं उपस्थित आहेत. रवी शिंदे साहेब हात वर करा. आणि आता इथली सगळी मंडळी आहेत, आता विचारपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत. हे सगळे बिनीचे शिलेदार आहेत. आमचे आगाव सर असतील, माऊली शिरसाट सर असतील, ढाकणे सर असतील, आमचे सगळे, अरे बळीराम तात्या खटके असतील. नाही जरा आगाऊपणा करतोय पवन भैया, सुमंत भैया, अरे लय खूप माणसं आहेत. बळीराम तात्या खटके, हा हो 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 हो, अरे सगळीच माणसं. हे बघा, गावगाड्यातली माणसं एकत्रित झालेत. आता गावांची नावं घ्यायची म्हणजे तर 100 गावांची नावं घ्यावी लागतील. पाऊस आलाय आणि इथं उन्हामध्ये सगळी माणसं बसलेली आहेत. चार शब्द संवाद साधू. अरे शिव्या द्यायची म्हणल्यावर आमच्याकडे पलट नाही शिव्या देणाऱ्यांची. काल एक कोंढरे का फोंडरे नावाचा माणूस म्हणला 11 जणांची टीम बनवल्या आणि लक्ष्मण हाकेंना रस्त्यावर ठोकायला 11 जणांची टीम बनवल्या. अरे कोंढरे, तू मुंगी मारली का कधी आयुष्यात तुझ्या? मारली का मुंगी? तुझ्या तोंडावरची माशी उठत नाही आणि तू म्हणतो लक्ष्मण हाकेला ठोकायला 11 जणांची टीम बनवली. आता खरं तुझं नाव घेऊन तुला मोठं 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 करत नाही मी, पण आमची गावगाड्यातली पोरं आहेत ना, तू कुठे येणार, कधी येणार, केव्हा येणार ते आम्हाला सांग. कारण गावगाड्यामध्ये आमची संख्या 50 ते 60% आहे. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या पिवळ्या समतेच्या वादळामध्ये सामील झालेली आणि आता त्या पिवळ्या वादळामध्ये निळं वादळ सामील झालेलं आहे. आणि आमच्या मनामध्ये मग स्वाभिमान कुणाचा आहे? स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचा आहे की नाही? गावगाड्यातल्या 18 पगड जाती एकत्रित झालेत. मी माझ्या भाषणामध्ये नेहमी सांगतो, कधी काळी ओबीसीची मिटिंग म्हणली की रिटायर्ड माणसं, म्हातारी कोतारी माणसं, इन्सल्ट केलेली माणसं यायची, मंडल आयोग सांगायची, सोशल जस्टिस सांगायची आणि 5-50 माणसाच्या पुढे माणसं जात नव्हती. पण आता गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या पोरांनी मनावर घेतलंय, लाखोंचा जनसमुदाय आता रस्त्यावर उतरलाय.
बरोबर आहे का चूक आहे? कधी काळी आम्हाला वाटायचं शिवसेना आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं राष्ट्रवादी आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं भाजप आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं काय आता कुठली कशाला काय गेलेल्या पक्षांच. पण ज्यावेळी ओबीसीचं आरक्षण जात होतं, ज्यावेळी बेकायदा गव्हर्नमेंट रिझोल्युशन GR या शासनाने काढला, त्यावेळी आमच्या बाजूने कोणच उभं राहिलं नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे? ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना काय द्यायचं ते द्या. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही GR काढलाय. अरे काल परवाच मराठवाडा मुक्ती दिन साजरा झाला. ज्या जुलमी अशा निजामी राजवटीला आमच्या मराठवाड्याच्या जनतेने हाकलून लावलं, त्याच निजामाचा पुरावा घेऊन गावगाड्यातलं आमच्या ओबीसीचं आरक्षण संपवलं जात आहे. मराठवाडा मुक्तिदिन काल परवा झाला, पण हैदराबाद गॅजेटियर घालवायला तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. उतरायचं का नाही उतरायचं? गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेडर, बेडर, रामोशी, वडार, बेलदार, माझ्या मुस्लिम समाजातला चप्परबंद, शिकलगार, बागबान, कासार, तांबोळी, तेली, लिंगायत, बंजारा, सांगा सांगा कोणाचं नाव राहिलं असलं तर खालनं आलं पाहिजे नाव. संवाद साधतोय. कोण राहिलं? कोण? वडार, बेलदार, सोनार, शिवसंघटना, हा अजून कोण? SC ST घेतलं ना नाव. नाभिक संघटना, जेव्हा महालय शिवा काशीद. बरोबर आहे का चुकीचं आहे? हे का बोलतोय? अरे गेले कित्येक वर्ष झालं आम्ही गेल्या 2 वर्षापासून या महाराष्ट्राला संविधानाची भाषा आम्ही समजावून सांगतोय. अरे इथला आमदार, खासदार, इथला एकही माईचा लाल आमचा आवाज ऐकून घ्यायला तयार नाही. आणि काल परवा शरदचंद्रजी पवार म्हणलं, कुठे म्हणलं? कोल्हापुरात. महाराष्ट्रातली सामाजिक वीण उसवत्या. काय उसवत्या? वीण उसवत्या.
म्हणजे ओबीसी बांधवांनी गप्प बसायचं? ओबीसी बांधवांनी त्याची झोपडी उद्ध्वस्त होत असताना गप्प बसायचं? शरदचंद्रजी पवार, ज्या मनोज जरांगेच्या बेकायदा मागण्यांना तुम्ही पाठिंबा दिला, तो राजेश टोपे, बळीराम तात्या, त्याचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम केला. अजून थोडा आपण वेळ दिला असता ना, तुम्हीच आमदार झाला असता. करेक्ट कार्यक्रम होईल, आहे वेळ, अजून अनेक निवडणुका येणार आहेत. सुमंत धस साहेब, काळजी करू नका. केज असेल, गेवराई असेल, आता किती नावं घेऊ? 5-6 मतदारसंघ आहेत या बीड जिल्ह्यामध्ये. अरे माजलगाव, हा काय म्हणलं ते? काय म्हणलं ते? जात आडवी आली, ह्यांना लवकर घरी बसवायची वेळ आली. अरे निवडणूक पाहिजे होती आता.